8 दिवसाच्या आत निर्णय होईल का?
100% करावंच लागेल मंत्र्यांना. हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आता हायकोर्टापेक्षा कोणी मोठं नाही आणि हायकोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी झाली नाही तर त्याच्या विरोधात कंटेम्पची कारवाई असते, कंटेम्प्ट ऑफ कोर्टची. ते पिटिशन ऑलरेडी आमचं दाखल आहे.
म्हणजे पणन मंत्र्याचं
तरी ते स्टेटसकोमुळे ते फेटाळता येत नाही. म्हणून आपण आता पत्र दिलं मंत्र्याला की आम्ही तो स्टेटसको आता उठवलेला आहे. तुला विधी व न्याय विभागाने सांगितलंय की हे चालू तुला शक्य नाही. तर याच्यात शेवटचे त्यांना आपण इशाराच दिलाय की आजपासून पुढच्या गुरुवारपर्यंत 5 तारखेपर्यंत जर तुम्ही हे निकाली काढलं नाही तर आम्ही हायकोर्टात परत जे कंटेम्प्ट पिटिशन आज पेंडिंग आहे त्याच्यात अर्ज करू आणि तुम्ही बेकायदेशीरपणे राजकीय याच्या पोटी, दबावापोटी ही मार्केट कमिटी बरखास्त करत नाहीये. तर येत्या हायकोर्टातले हे सगळे प्रकरण संपल्यामुळं येत्या 5 ते 7 दिवसात, मी काल पणन मंत्र्यांना पत्र दिले, 5 ते 7 दिवसात या मार्केट कमिटीवर प्रशासक परत एकदा किरण चौधरीच्या माध्यमातून किंवा जो कोणी असेल तो या ठिकाणी नियुक्त होईल. आणि याच्यानंतर रत्नपूर बाजार समिती चे एक सगळं कार्यक्षेत्र आपल्या याच्यात ऍड होईल आणि त्याच्यामुळं आपल्या बाजार समितीचा खूप मोठा आर्थिक लाभ होईल आणि त्या त्या तालुक्याशी आपला राजकीय संबंध आणखी प्रगाढ होईल. आपला आता फक्त विधानसभेपुरता प्रश्न येतो, आम्हाला याचा राजकीय पण फायदा आहे की या निमित्तानं आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना तिथं बाजार समितीला संचालक करता येईल, त्यांना तिथं संधी देता येईल आणि तिथली मालमत्ता डेव्हलप केल्यानंतर या सगळ्या बाजार समितीची मालमत्ता त्या ठिकाणी वाढणार. सोलापूर धुळ्यासारख्या रस्ता मोठा तो येईल, तिथं पंप टाकता येतील, तिथं नवीन यार्ड करता येईल. पाहायचं ना, कोर्ट मोठा का मंत्री मोठा? हायकोर्टालाही जर ते काही समजत नसतील तर हायकोर्टाचे निदर्शनास आणून देऊ ना. आणि आता हायकोर्टात हिअरिंग बिरिंग व्हायचे काही बाकी नाही ना. हायकोर्टाने ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही 2 महिन्यात निकाल लावा, 2 महिन्यात निकाल लावा म्हटले, परंतु ते म्हणले यांनी स्टेटसको घेऊन ठेवलेला होता. आता तो स्टेटसको पण उडून दिला आणि उडवत असताना त्यांनी सांगितलं की मंत्र्यांनी तत्काळ निर्णय घ्यावा. आणि आम्ही पणन मंत्र्याला दिलं ना, बघा माकडी केव्हापर्यंत आपल्या कमरेवरच्या पोराला वाचवण्याचा प्रयत्न करेल. करण्याचा निर्णय हा मंत्र्याला तात्काळ घ्यावा लागेल, कारण की मंत्र्यांनी सांगितलं की मला ऐकताच येत नाही, मला हे चालवताच येत नाही. कुठं सांगितलं?
मला हे चालवता येत नाही, पण दुसऱ्या हायकोर्टानं स्थगिती दिल्यामुळं मला तो निर्णय देता येईना. म्हणजे दुसऱ्या हायकोर्टाने जी स्थगिती दिली होती ती उठवली गेली. ती स्थगिती चुकीची माहिती देऊन तुमच्याकडनं घेतली ते पण सांगितलं गेलं. त्याच्यामुळं कोर्टाचा राग त्या सगळ्या गोष्टीवर झाला, ती ऑर्डरमध्ये त्या सगळ्या गोष्टी आल्या आणि आता ती स्थगिती उठली आणि त्याच्यात पण सांगितलं कोर्टाने की मंत्र्यांनी तत्काळ निर्णय घ्यावा. आता समजून घ्या, मंत्र्यांनी 8 दिवसाच्या ऐवजी 10 दिवसात, 15 दिवस, महिना दाखवण्याचा प्रयत्न केला. आम्हाला काय कोर्टासमोर जाणं, हात जोडणे, सांगणे साहेब. आता कुठलीही अडचण नसताना जर मंत्री आदेश काढीत नसतील तर त्यांचा हिशोब तुम्ही घ्या. शेवटी मंत्री जर हायकोर्टाला पण मानणार नसतील, आता वास्तविक अब्दुल सत्तार हे माझे मित्र आहेत, परंतु मित्र एकीकडं ते त्यांच्या पाठीमागे ते दोन्ही आमदार असल्यामुळे ते मित्र पण जपणार नाही, कारण की त्यांच्यावर भाजप आणि शिंदे सेनेच्या आमदारांचा दबाव आहे. त्याच्यामुळं मग मी त्यांच्यावर कायद्याचा हत्यार माझं चालू आहे. कायदेशीर लढाई कशी लढायची हे मी फार वर्षापासून त्याच कामात आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कायदेशीररित्या चिटपट या ठिकाणी केलंय आपण.
म्हणजे 8 दिवस म्हणायचे का? 8 दिवसात पाहिजे.
खरं म्हणजे सोमवारीच नियमानं मंत्र्यांनी सोमवारीच काढलं पाहिजे, पण आता आपण धरू हे किती मुजोर आहेत, हे कायद्याला बी काय समजत नाही.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.